किती स्लॅक चालले राव.
हळू बोला, हळू बोला, भिंतींना सुद्धा कान असतात.
अरे हाय ग बस थांब.
मी काय म्हणते ते ऐक ना.
हं?
अरे आता आपण एवढं केलेलं काम, पैसे झालेत ना खर्च, बँक बॅलन्स राहिला नाही.
लावा ना नियोजन राव कुठंतरी.
मी काय म्हणते, मी ना दोन पोरी बघितलेले आहेत.
कुठं
माझ्यासाठी?
अरे तुझी आता ह्याला एक काय पांगळे का रे डोक्यामध्ये जरा?
येडे करा डोक्यात तू तू इकडे पैसेच चालले यार. ह्याचा कट, ह्याचा ह्याचा कट, ह्याचा
ओ अच्छा अच्छा, नाही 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 नाही,
ह्याला घ्यायचं का नाही?
कट कट कट, नको नको
हा,
नको नको, हं.
नको.
उगाच आपल्यात हिस्सेदारी आहे.
बरं थांब आता ग बस. हो दोन पुरे पाहिल्यात हे सांगतात.
नको आम्हा. हा हा हा.
हा, चांगले आहेत.
कुठं कुठं कुठं?
लय काही वय नाही, लय बारीक नाही, आपलं मापात वयात आहेत.
हा
अरे एका पोरी मागं 5-5 लाख 10-10 लाख रुपये भेटतात, दोन पोरी 10 लाख भेटतील आपल्याला.
जमन ना, बघा ना, लावा ना नियोजन मग राव.
आपलं महिना 2-4 महिन्याचं नियोजन होऊन जाईल. हा, काय करायचं?
जमन जमन जमन, लावा. All the best.
हा, करायचं का मग?
हा तुला ह्याचा हिस्सा कट करायचा का सरळ उभा
हा,
नको, कशाला कशाला,
अरे तू
सिरियस हो रे.
मग जेवलोय आता, माहिती ना तुला.
जमन जमन, चला करू.
याला झोपू घालायचं काय
हे ह्याचा हिस्सा कट करून टाकू, जाऊ दे बा, लय डोक्याला ताप होतो ह्याचा.
नाही नाही, नको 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 नको, नाही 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 नाही.
पाहिजे का? ए बघ, हे काही साधं सुद्धा काम नाही,
हा हा, बघा मी तयार आहे.
येडाय करा डोक्यात.
हे रिस्की काम आहे. हे असलं फालतूगिरी असेल तर तो आता सांग.
कुणाचं कुणाचं लक्षण मागं नाही लागलं पाहिजे.
मग
गुपित कार्यक्रम करायचा आणि त्यांना नेऊन खपून टाकायचं.
ऐका, आपण हे ना पैसे आल्यावर कुठं जायचं माहिती फिरायला?
कुठं डोक्याला ताप. हा
कुठे कुठे? केस करा, केस करा.
ते नंतर ठरवू, आधी काम तर पूर्ण कर.
थांबा थांबा, माग दोन पोरींचा आहे का?
मग हे बघ असं पाहिजे, हे
येडाय कर डोक्यात. तुला पाहिजे का
लगा तुम्ही सगळं सोनं
बावळट आहे नुसतं.
50 ताव आहे.
नाणं करताय, मला काय आहे का नाही? येऊन जाऊन फक्त एवढी अंगठी दिली मला.
होईन ना, थांब ना तू, आता नियोजन चाललंय ना रे.
अरे तू काम तर नीट करत जा ना, हे तू असं फालतूगिरी केलं काय
बावळा कर डोक्यात. सरळ सरळ
मला काय तुमच्यासोबत फिरायला भेटलं तरी लय झालं.
होणार आहे सांग बरं? हा मग चल.
चला कुठं नियोजन करा
चला मग.
अरे नियोजन आहे, तू
आणि ऐका,
कुठे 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 कुठं आपण कुठं?
फक्त माझ्या मागं चला.
चल चल चल.
चला, फॉलो मी, फॉलो मी.
चला चला चला.
काय बाई, ऊन झालंय ना,
हम्म.
उन्हाने डोकं तापलं. मला असं वाटतं थोडं थांबावं इथं.
हा सावली आहे ना थोडं इथं.
कोण आहेत मावशी या?
काय ग पोरींनो, कुठे चालल्या?
कुठं नाही चाललोय.
कॉलेजला जाता वाटतं?
हो.
हा,
हा, काय मग काय करता कॉलेजला?
काय नाही, शिकतो मी, ब्युटी पार्लर करते.
हा
हिला डान्सची आवड आहे म्हणून असंच.
हा का, बरं झालं तुम्ही भेटल्या.
हा
अगं, माझ्याकडे असे खूप कामं असतात, पार्लरचे, डान्सिंगचे.
हा का?
मी बाहेर देशामध्ये मुलींना कामाला लावते ना.
हा का?
हो का?
हा, डायरेक्ट बाहेर देशात, US ला.
डान्स पण? वाव.
हो
ही गप्पी डान्स म्हणते ती.
भरपूर.
अगं डान्स म्हणतात पण त्यांच्या अवतारानं बघ जरा.
अगं पोरी अवतारावर जाऊ नकोस माझ्या.
चांगलं तर आहे.
कसं आहे माहितीये का, जिथं राहतो ना आपण त्यासारखं राहावं लागतं. आता मी गावात आले ना, मी गावाकडच्या सारखी राहणार. मी US ला गेले ना, मग तिथं US सारखं राहणार. कसं असतंय, जैसा देश वैसा भेष, असं राहावं लागतंय.
म्हणजे तुमच्याकडे डान्स ग्रुप आहे?
डान्स ग्रुप काय असे भारी भारी मोठे मोठे ग्रुप आहे माझ्याकडं.
हो.
हा
हा मग मला यायला आवडेल.
हा,
हं?
कुठे चाललीस तू?
अगं म्हणजे ह्यांनी मला सांगितलं तर.
तुला नसेल पटत तर तुला काही काम असेल तर तू जा.
पण कशाला जायचंय? नाही, मला काहीच काम नाही. आम्ही दोघी इथं आता शेजारीच राहतो तर मग दोघी संगत जाणार आहेत ना, चल
हा.
हो हो
ना.
आवडते ना तुला?
हो.
हा, हा, नाही.
अरे लवकर या ना तुम्ही, काय राव उशीर रावताय? इथं एक गेला पळून. लवकर टाका आतमध्ये.
सोडा सोड. आणि दुसरे पोरगी कुठे आहे?
अरे ती गेली पळून, लवकर पळा, लवकर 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 पळा.
महिना कामाचीच नाही काही करते बाई. हा? दुसरे पोरगी आणायला सांगितली होती ना.
अरे तू गप ना राव, काय डोक्याची भाजी मंडई करतो रे तू?
या उरकून लवकर.
कोण पळाल तिथे?
ए, अरे तिकडे काय झालं, काय झालं?
काय झालं तिथे? शांत हो, शांत हो. काय झालं?
आओ, आम्ही सोना आणि मी कॉलेजला जात असतो ना ह्या रस्त्याने, त्या सोनाला ना एका बाईनी रुमाल लावला तिच्या तोंडाला आणि दोन तीन माणसं होते, त्यांनी गाडीत टाकून तिला इकडे नेली, इकडच्या साईडला नेली.
हा हा, कुठं नेलं? तिकडे तर पकडू शकतो आपण. तिकडे एक काय नाही, रोड बंद आहे डायरेक्ट.
तिकडे रस्ता बंद आहे पुढचा, पुढे जाणारच नाही ती.
चला चला, काय अडचण नाही,
कोणी इकडेच गेल्यात ना ते.
हा हा, इकडेच गेले.
100%. चला काय, चला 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 तुम्ही, चला तुम्ही चला.
हा मग आपण पकडू त्यांना, गाडीवर जाऊ चला.
चला चला पटकन. ती पोरगी जर गेली ना हातातून, तिची आई मला काय करेल मला सांगता येत नाही.
काय झालं? हा टेन्शन ना घेऊ, कारण की ना तिथं रस्ता बंद झालेला आहे, आम्ही पाहिलं.
टेन्शन घेऊ नको, रस्ता बंद आहे पुढचा रस्ता बंद आहे, चला लगेच.
चला लगेच कर गाड, चल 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 लवकर बसा, तिथं आपण आवडू शकतो यांना लवकर.
ए, कर कर चालू गाडी, कर.
चला.
पोरगी बेशुद्ध पडली का नक्की?
अरे लय अवघड आहे.
बाप काय
येडे आणि काय करता तुम्ही?
अरे अरे इकडे रस्ता आहे का?
हो शपथ, आता काय करायचं?
अरे अरे इकडे चक्कर आहे का रे?
काय करू आता?
मागे घे, मागे घे गाडी, मागे घे.
झाली टिंगल बुवा.
अरे मागून माणसं आलेत.
अरे यार माग माणसं ते.
पळाले पळाले पळाले, उसात पळाले उसात. पोरगी आहे का? आहे आहे पोरगी आहे.
पोरगी बघा, पोरगी बघा.
बाळा ती पोरगी बघ, मी उसात जातो. आणि दगड
ए उघड तिकडून तिकडून.
वर पळाले.
अरे यार पोरगी आहे, थांबा थांबा, बघू आपण ऊसात जाऊ.
थांबा मी बघतो.
तुम्ही जा, आम्ही पुरीला पाहतो.
चला चला चला.
तुम्ही जाओ, तुम्ही जाओ, तुम्ही जाओ. तू होती का याच्या बरोबर?
हा, हळूच काढा.
ए ए ए ए ए ए पुरी,
अयो
अरे काय प्रकार? तू कसं काय बसली यांच्या गाडीत?
अग काय झालं तुला?
अगं ती बाई.
ती बाई गेली पळून, तुला किडनॅप करून चालली होती ती.
बस खाली बस, खाली बस, खाली बस.
ओके, उसात पळाले, उसात पळाले. थांब थांब थांब.
धर धर धर, पुढचं धर, पुढचं धर, पुढचं धर, पुढचं धर, पुढचं धर. ओके चल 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 चल.
मी धरतो रे.
ती बाई धर, ती बाई धर, ती बाई पळाली कुठे तरी.
ए बाबा माझं काय नाही, मी साधा चालतो इथं.
अरे तू थांबच नाही तर. ती बाई धर, ती बाई धर, बाबा ती बाई धरा.
ए मला दम्याचा अटॅक राव.
चल तू दाखव दमा काय असतो आता. पोलिसांच्या ताप होतो तुझी.
नाही नको नको दाबू.
धर त्याला, धर.
दम लागलाय मला.
धर त्याला.
ह्यांना सोडू नका.
अरे नशीब ही पळाली नाही तर तू बी सापडले का? आणले आणले आणले, धरून आणले त्यांना. नशीब तू वाचली म्हणून.
3-4 जण होते ते.
सोडा.
अरे काय त्याला बाय तुझे पाय की तिला घे.
बाबा सोड, येतो येतो.
काय चाललंय हे?
सोड सोड येतो, सोड मला.
हेच माणसं होते ना?
आपलं नाही.
हेच माणसं होते ना?
हो माझे
जवळची दिसत नाही.
थांबा, लाकूड घे, लाकूड घे बाळा, लाकूड घे. खाली बस, खाली बस, खाली बस.
सुखाने हाक उतारी देत जरा ऊसात हागायला गेलो कशाला उडून आणले?
खाली बस.
थांबा थांबा, चल तिकडे, त्यांना विचारू द्या.
खाली बस.
अजून कोण त्यांच्या बरोबर? ए पुरी इकडे तू.
पळून जाऊ नको तू. ती बाईला धर, ती बाई धर.
अहो, आपल्या ताईंच्या पाहुण्यात ना या.
हा थांब थांबा, ते बाईला येऊ द्या.
ती बाई, ती बाई, ती बाई.
हा त्याच आमच्या ताई, त्यांच्या पाहुणे.
या इकडे थांब.
ए बाई इथे इथे.
ह्या बाई बाईला लाज तरी वाटते का? ह्या बाईला लाज वाटते? हा, अगं तुझ्या पोरीच्या वयाच्या ना का आम्ही?
पुरीला तुम्ही हिला उचलून कुठं चालवलं नेमकं? काय प्रकार?
उचलून कुठे चालवले आम्ही? ती म्हणली दवाखान्यात जायचं म्हणून मी तिला चक्कर येऊन पडली.
चक्कर येऊन पडली.
काय झालं सांगा लवकर. खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ती का पण काय तर खाली बस तू, तू खाली बस.
खाली बसा रे. अहो मी हागायला गेलतो शेतात.
तू खाली बस.
नेमका नेमका काय प्रकार?
तू खाली बस.
ऐकून घे जरा.
ही मला म्हणली मला चक्कर येते आणि ही चक्कर येते म्हणून ही पळून गेली म्हणून मी हिला गाडीत बसून दवाखान्यात नेत
अगं किती खोटं बोलशील, किती खोटं
बरोबर आहे.
ए बाई, तू खोटं बोलती म्हणून पळून गेली.
स्वतःची जर पोरगी असती तर अशी विकली असती का तू? होय का?
काय बी बोलू नका.
यांनी आम्हाला
अरे तुम्ही
फसवलंय तुम्ही आम्हाला पण, आपल्या तिघांना फसवलंय. यांच्या
बाई
अहो माझी गाडी भाडे करीत राव मी.
अहो, मला काय माहित बी नाही.
खाली बस.
यांना
मला म्हणलं चक्कर, मी कॉलेजवरून आलो.
तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
माहिती नाही मला.
आमचा काही संबंध नाही बरं का.
नाही हो, हात लावू
तू खांबे बसा.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
ए त्या म्हणले आपल्याला
तर तुम्हाला आई बहीण काय आहे का नाही?
मला काहीच नाही.
ओ थांबा तुम्ही.
ही बाई
ह्या बाईला लाज वाटते का? लाज? हा, कशी लाज नाही का तुला?
मला म्हणले 5000 भाडं दे.
त्यामुळे आलोय.
अहो 5,000 समजा 5,000 भाडं देऊन तुमच्या घरातली एखादी पोरगी जर ह्या बाईने उचला असेल उचलताल का?
मला म्हणलं अहो आपण मला काय माहिती काय धंदे
मग तू पळाला कशामुळं?
पळाले का मग तुम्ही?
पळाले कशामुळं?
गाडी लावून रस्ता संपला की पळाले.
रस्ते संपला घेऊ संपला, मग पळाले कशामुळं?
अहो आम्हाला वाटलं तुम्ही हाणता.
हाणतात.
तुम्ही तो आम्हाला वाटले हे म्हणले चोर आलेत मागून, चोर आलेत पळा.
तर जर तुमची चुकी नाही, तुमच्याकडून काही चोरी मारी झाली, तुम्ही पळायचं कारण नाही तर.
अहो आम्हाला वाटलं या पुरीला नेतात म्हणून असं आणलं म्हणून तुम्ही म्हणता चोरून नेली म्हणून आम्ही
हा का?
हे बा आता आता
पळत होतो.
आणि यांच्यामुळे माझा
खोटं बोलायचं नाही.
हो नाही नाही खोट नाही.
हे पोलीस स्टेशनला फोन लाव.
नको नको नको
हा लाव, थांबा.
मग खरं काय ते सांगा, खरं सांगा, काय
नको.
पाया नाही पडायचं, मार खातान मार खातान
प्रकार आहे खरं सांगा,
नाही नाही मी
जागे बसते पळून जा इथं बस.
खरं सांगा, खरं सांगा. नेमकं कशासाठी
खरं बोला,
अहो खरंच सांगतोय.
करता तुम्ही?
खरं बोल बाई.
अहो ऐका, हे काय म्हणलं माहिती?
अहो
पोलिसाला, पोलिसाला फोन.
थांबा यार, थांब रे बाबा. या काय म्हणले माहिती का? या शाळेत लेकरं घ्यायचे, तिकडे नेऊन विकून टाकायचे,
विकायचे हा हे म्हणले, हे म्हणले
ए बाबा, ए तू शाण्या,
50-50 हजार रुपये येते आणि हा
प्रत्येकाला पैशाच्या लालचीपोटी
तू नाही का माहित
काय कशाचं काय राव तुम्ही गांडी देताय मला?
काय?
मर्डर करा आपल्या
हिला हिला फाशी दिली पाहिजे, बाईला फाशी.
काय तू नाही पैसे, तुला इकडे बघा, इकडे नाही घेतले का पैसे?
अहो आम्ही माझा काय
हा तुला पैसे लागत नाही का? हा
अरे तुम्ही शिकल्या सवरलेले दिसत का?
संबंध?
नोकऱ्या भानगडी करायचे हे धंदे.
आम्हाला काहीच माहिती नाही, फक्त 50,000च्या आम्ही शिपाई आम्ही इकडे आलो.
अरे तू एक बाई आहेस ना, बाई असून बायांच्या बाबतीत हे प्रकार करू राहिली तू.
अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला,
हे आहेत मला जोडीदार, मी एकटी बाई माणूस काय करेल का?
हे पहा, तुम्ही सगळे पैशाच्या लालचेपोटी इतक्या खालच्या थराला जातात.
लाज वाटले पाहिजे ना.
हा ना. अरे लोक फक्त चोऱ्या माऱ्या करतात, काहीतरी विकतेत निर्जीव वस्तू.
हा
तुम्ही एक सजीव
अहो मी पण चांगले काम करतोय
कॉलेजला जाणाऱ्या पोराचं.
एका
राव.
तुझं कान पड हाणीन मी.
बाईला विकाय निघाला पैशासाठी.
हा पैसे कुणाला पाहिजे होते? पैसे कुणाला पाहिजे होते?
मी पेशंटांना मदत करतो, गाडी नेतो.
हा हा, लाज आहे का?
मला यांनी आम्हीच दाखवलं 50,000 रुपये देतो, 50.
लाज, लाज आहे का? पैसे कुणाला पाहिजे होते रे?
ठीक आहेत ना, ठीक.
हा
आता एक शब्द जरी कोणी तोंडातून काढला ना तर एका एकाला हानी ना आता, मग ते कोणी पण असू.
हा बा त्या पोरी.
ह्या बाईला लाज वाटते वाटते का?
त्या पहिलं
नाही वाटत.
अहो जर हिचीच पोरगी आज असती आणि जर कुणी उचलून नेली असती तर हिला कसं वाटलं असतं?
ए, गप.
गप काय गप.
गप म्हणते, किती लाडगुडी मागा बोलत होती मला.
आणि अगं बाईवर विश्वास ठेवते पुरी, फक्त बाईवर, माणसावर तर कोणते ठेवत नाहीत. पण आज बाईनेच विश्वासघात केलाय, कुणावर विश्वास ठेवणार?
बाईनेच बाईचा विश्वासघात घात केला.
त्या बाईला अटक झाली पाहिजे. आम्ही साक्षी द्यायला तयार आहेत. चला
हा मी मी
चला
आम्ही
मी मी
सगळे घ्या, सगळे घ्या इकडं.
साक्षी द्यायला तयार आहेत.
आज
चला हो, चला चला, तुम्ही बाई धरा, तुम्ही दोघी जणी
कुणाला सोडणार नाही.
चला चला.
चला.
आम्ही नाही जात तिला धरा तिला.
गाडी तुम्हाला न्यायला, गाडी गाडी चला, याला बांधून ठेवा, पोलीस स्टेशन बांधून ठेवा.
नाही नाही हे बहीण एकाच चालू.